मनाचे श्लोक, श्लोक सत्ताविसावा. भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. आपल्या सत्ताविसाव्या श्लोकात समर्थ म्हणतात, भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. याचा अर्थ, अरे घाबरट मना, संसाराला म्हणजेच प्रपंचाला का बरं भीतोस? हे मना, तू जरा धीर धर आणि भय, चिंता, धास्ती सारं सोडून दे. प्रभू श्री रामांसारख्या रक्षणकर्त्या नायकाचा हात तुझ्या मस्तकावर आहे, हे नेहमी तू लक्षात ठेव. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. याचा अर्थ, प्रभू श्रीराम तुझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे तू कसलीही चिंता करू नकोस. आणि हे नेहमी लक्षात असू दे की जरी यम तुझ्यावर कोपला, म्हणजेच तुला मरण जरी आले, तरी श्रीराम तुझी कधीही उपेक्षा करणार नाहीत, म्हणजेच तुला सद्गती नक्कीच प्राप्त होईल. धन्यवाद.